हा नमस्कार, तानाजी चौधरी बोलतोय.
हा, बोला की.
तुमचं पहिल्यांदा अभिनंदन. तुमचा आज उच्चांकी रेट आपल्या K. D. Choudhari डाळिंब यार्ड पुणेला गेला.
हा.
दोनशे रुपयाने गेला, पण एकशे छप्पन रुप पंचावन्न रुपयापर्यंत तुमचा एक नंबर बदल्यासहित रेट पडला.
हा.
तरी तुम्ही हजर नसताना हा रेट तुम्हाला मिळाला, तर तुम्हाला रेट कळाला, पट्टी कळाली?
होय. हो हो कळाली की.
बर, तुम्हाला आता हे जाग्यावरती काय कुठं मागितलं होतं किंवा काय असा काय अंदाज होता अगोदर?
नाही, ते तर ती काय बघायसाठीच दिलं होतं, आता रविवारी काढतोय.
आणि काढा. पण एक कसं असतं, एक हा झटका होता आपल्याला की दिवाळीच्या पिरियडमध्ये मजूर भेटत नाही आणि त्याच वेळेस आपल्याला छट पूजेचा एक इफेक्ट मिळणार होता.
हा.
तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी घरी माल तोडले, ऍक्च्युली कामगार सुद्धा आले नाहीत.
हा.
आता तुम्हाला पण तसाच अनुभव आला असेल, कामगार होते तुम्हाला?
हा. नाही नाही.
हा, कामगार नसताना ज्या ज्या शेतकऱ्यांनी माल तोडले आणि विशेष करून तुमच्या भागात चालणाऱ्या गाडीवाल्यांना मी आवर्जून सांगितलं होतं, तर तुमच्या गाडीवाल्यांनी तुम्हाला निरोप दिला असेल ना की आता रेट चांगले भेटतील म्हणून?
हा. हो हो.
हा, तर त्याच्यात बेनिफिट मिळाला तुम्हाला.
हो.
पण त्याच्या अगोदर तुम्ही काही जागेवर देण्याचा प्रयत्न केलाय?
नाही नाही अजून.
बर, म्हणजे जाग्यावर न देता तुम्ही धाडस कसं काय ठेवलं की बाबा आपण मार्केटच केलं पाहिजे?
मार्केट काय जाग्यावर बी काय म्हणजे तर इथं आता रेंज चालू आहे तर शंभर ते सव्वाशेपर्यंत तर चालू आहे, त्या कटिंग चालू आहे. म्हणून हां.
सव्वाशेपर्यंत एकशे वीस पर्यंत एकशे वीस पर्यंतचे रिपोर्ट होते मला, पण त्यातनंही रिजेक्शन रिजेक्शन करून माल घेऊन जातात असा रिपोर्ट होता.
हां. हां. हा, म्हणूनच मग ते म्हणलं मार्केटला जातलं तर नेऊन बघूया कसं काय होतंय.
पण तुमचा आज खरडा बी त्याच्यात गेलाय आणि डॅमेज पण त्याच्यात गेलाय आणि तुमचा थोडाफार काय असेल बाजूला काढण्यासारखं एक बी फळ तिथं बाजूला काढलं गेलं नाही.
हो.
तर एकशे पंचावन्न रुपयाचा ॲव्हरेज पडले. मग हे आता महाराष्ट्रात कुणाचा रेट अजून एवढा या रेटमध्ये आता ह्या पोझिशनमध्ये गेला नाही, कारण पावसामुळे सगळ्यांच्या बऱ्याचशा बागा फेल झाले, खराब झालेल्या आहेत.
हो.
आणि त्यातच ज्याचे चांगल्या मा चांगले माल आहेत त्यांना कुठेतरी शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपये मागितला जातोय.
हा.
हा, आणि त्यातून
एकशे वीसपर्यंतच, त्याच्या पुढं नाही मागणी कुठं अजून.
एकशे वीस मधून जर तो रिजेक्शन केला असता तर साधारणतः किती पर्सेंट रिजेक्शन झाला असता त्यातला?
त्यातला तर तसं काय आता ते चार कॅरेटात काय सांगता येतं या किती काय म्हणजे होतं काय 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 बाय खराब होतच ते.
नाही नाही काढलं तरी समज दहा टक्के वीस टक्के तर बाजूला काढला असता.
हा.
वीस टक्के जरी बाजूला काढला असता तर एकशे वीसचा तुम्हाला शंभर रुपयापर्यंत जरी पडला असता,
हां.
शंभर रुपये जर पडला असता तर तुम्हाला आज एकशे पंचावन्न रुपये पडला, म्हणजे अकराशे रुपये कॅरेटला वाढ झाली तुमची पुण्यामध्ये, बरोबर?
हो. हो.
अकराशे रुपये वाढ झाली तर तुम्हाला एक पिकअप जर आणली तर एक लाख दहा हजार रुपये तुमची आज एका पिकअपला जर तेवढा माल असेल, आज तुमचा कमी असेल पण तेवढ्या मालात एक लाख दहा हजार वाढतात. ते कशाला म्हणतात एक लाख दहा हजार रुपये?
हो.
हम्म बरं बरं चालतंय. खऱ्या अर्थानं तुम्हाला आज दिवाळीची खरी दिवाळी बोनस भेटला एक्स्ट्रा. हॅलो.
खरं आहे की. हा बोलतोय.
हा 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 दिवाळी बोनस भेटला. पण तुम्हाला एकदा मार्केटला आलं तर मा आपला माल कसा आहे दुसऱ्याचा कसा आहे हे बी जाणवल.
हो.
तुम्ही रविवारी तोडल्यावर बिंदास मार्केटला एकदा या.
बर बर.
हा
हो येतो की.
चालतंय का? गाडीवाल्याने सांगितलं कुठं दुसरीकडे टाकायचा?
हा.
गाडीवाल्याने तुम्हाला सांगितलं K. D. Choudhari सोडून दुसरीकडे टाकायचा?
नाही नाही ते
आपला गाडीवाला आपला गाडीवाला बिगर कमिशनचा आहे.
गाडीवाल्यालाच सांगितलं होतं. हो.
तुम्हाला K. D. Choudhari सोडून दुसरीकडे घेऊन जाणार नाही. फक्त तुम्ही स्वतः त्यांच्याबरोबर एकदा या.
हो हो.
हा, नाही दुसऱ्या दुसऱ्या गाडीत तुम्ही कुठं टाकलं तुम्हाला आमचं दार लवकर दाखवणारी माणसं भेटणार नाहीत.
हो.
आलं लक्षात?
हो.
तर उलट तुम्ही त्या गाडीवाल्याबरोबर एकदा या, कसं आहे ते बघा आणि मग तुम्हाला अंदाज येईल की बाबा हे गाडीवाले सुद्धा खूप चांगले आहेत, आपल्या शेतकऱ्यांची सेवा करतायत आणि तुम्हाला कॅरेटला अकराशे रुपयाचा फायदा झालाय.
हो. हो.
चालेल चालेल. पुन्हा एकदा मनापासून तुमचं अभिनंदन आणि दिवाळी ही गोड गेली तुमची असं मला वाटतंय. तुम्हाला वाटतंय ना गोड दिवाळी गोड गेली?
हो गेलीच की काय.
<laughs> चालतंय चालतंय. गाडीवाल्याचंही धन्यवाद माना की त्यांनी कुठेही दुसऱ्याचा दरवाजा दाखवला नाही, K.
हो.
D. चौधरीकडेच माल घेऊन जायचा असा आग्रह केला असेल आणि तुम्ही त्यांना माल साथ दिली असेल तर तुमचं आणि गाडीवाल्याचं नातं कुठंतरी हिताचं आणि त्याच्यात आडत्याचं तुम्हाला दोन पैसे वाढून देण्याच्या हिताचं असेल तर खऱ्या अर्थाने तुम्हाला न्याय मिळणार आहे.
हो.
गाडीवाला, शेतकरी आणि आडत्या हे तीन घटक हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला हिताचे ठरतात.
हो. हां. हां. हो खरं आहे की.
बरोबर. चालेल, या रविवारी एकदा.
हो हो.
ठीक, धन्यवाद.